महावितरणाच्या यंत्रचालक संघर्ष समितीच्या वतीने महापारेषण कंपनीच्या यंत्रचालकाचा अकोल्यात राज्यव्यापी मेळावा पार पडलाय. महाराष्ट्र राज्य वीज पारेषण कंपनीमध्ये लागू केलेल्या अन्यायकारक आवृत्ती संबंधच्या अनुषंगाने विचारमंथन करण्याकरिता हा राज्यस्तरीय मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात राज्यातील महापारेषणाच्या सातही विभागातून कर्मचारी आणि पदाधिकारी उपस्थित होते. काही वर्षापासून महापारेषणामध्ये कर्मचारी कपात सुरू असून मल्टी स्किलच्या नावावर कर्मचाऱ्यांना अतिरिक्त काम देण्यात येत आहे. यातून मोठा अपघात घडत असल्याचा आरोप करण्यात आलाय. या मेळाव्यात वीज कंपनीतील कामगार संघटनेचे केंद्रीय पदाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले, तर आपल्या मागण्या मान्य न झाल्यास आगामी काळात आंदोलन उभारणार असल्याचं या मेळाव्यात ठरवण्यात आलं.
महापारेषण कंपनीमध्ये मुख्य कंपनीच्या प्रगतीमध्ये वाटा असलेला यंत्रचालक हा आकृतीबंध आराखड्यामध्ये अडकलेला आहे, त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. हा अन्याय शासन आणि प्रशासनाने त्याची दखल घेऊन यंत्रचालकाला न्याय देणे अपेक्षित आहे. परंतु दोन हजार सतरापासून शासन आणि प्रशासन या यंत्रचालक वर्गाकडे, या तांत्रिक वर्गाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. त्यांचा पदोन्नतीचा प्रश्न आहे, त्याच्या कामाचा स्वरूपाचा प्रश्न आहे आणि अतिरिक्त झालेले यंत्रचालक यांचाही पदोन्नती पस पदस्थापनेचा प्रश्न आहे. हे सर्व प्रश्न यंत्र यंत्रचालकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत आणि प्रशासनाला एक संघटनेचा प्रतिनिधी म्हणून या या यंत्रचालक संघर्ष समितीचा एक संघटना सहभागी संघटना प्रतिनिधी म्हणून माझं आव्हान आहे की या यंत्रचालकांचे प्रश्न निश्चितपणानं या भविष्यामध्ये सोडवल्या गेले पाहिजे. जर तुम्ही सोडवले नाही तर आ आंदोलनाची भूमिका या संघर्ष समितीला घ्यावी लागेल.
केला असता तर आज अमरावती परिमंडळ की परत असं जाणवलं झालं की जो काही सरप्लस कर्मचारी आपल्याकडे, त्या सरप्लस कर्मचाऱ्या.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.